झाले.
देवा देवा थापा नेपाळचा आहे, अमित लाखा कुठचा आहे?
देवा थापा नेपाळचा पैलवान
अमित लाखा कुठला आहे?
आणि अमित लाखा हा हरियाणाचा पैलवान. त्या कुस्तीला नंदू रेपाळे आणि विष्णुभाऊ राऊत पंच म्हणून लाभलेल्या, पंचमी तसेच गडे लाभलेले. कुस्ती पहा.
यानंतर डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे व सोनू कुमार यांनी तयार होऊन आतमध्ये यायचंय. चला, ही कुस्ती आहे 7,77,777 पुरस्कृत केलेली आहे.
वा रे,
पंच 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 पंच
टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी, टाळ्या करा.
पंचाचा निर्णय अंतिम निर्णय असेल, पंचाचा निर्णय अखेरचा असेल.
पंचांबरोबर चर्चा करा ना. उधर दो आदमी खड़े, वो जो बोलेंगे वही होगा.
टाळ्या करा दोघांसाठी. दोन्ही भुजा टेकल्याशिवाय, दोन्ही भुजाला माती लागल्याशिवाय मैदानी कुस्ती दिली जात नाही.
इधर
हा मैदानी कुस्तीचा नियम आहे. सर्व प्रेक्षक नोंद घ्या. आणि आता कुस्ती चालू झाली, दोघांची मशिनरी तापली. बघा आता कुस्ती. शाबास, वा, देवा थापा म्हणते त्याला. शाबास.
घेते सर.
अरे बापरे, बच गयो,
अरे बसा
आप्पासाहेब
फिर भी पकडा
बसा,
लय करंट आहे त्या देवा थापाला.
गयो.
हो, प्रेक्षक म्हणतात एक वाजे तरी आम्ही थांबायला तयार आहे, सोडवायची नाही कुस्ती.
आणि घुटना, ओ बच गयो.
टाळ्या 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 टाळ्या.
अरे वा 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 वा, शाबास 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 शाबास, वा.
एक खाली खाली बसा, खाली बसा,
जरा प्रेक्षक मंडळी शांतता राखा.
खाली बसा, खाली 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 खाली.
कोथिंबीर यांची छाती धडधड करायला लागली आता बघा. हो, तिकडे आप्पासाहेब यांचं काळीज धडधड करायला लागलेला. काय कुस्त्या जोडलेल्या.
सोनू कुमार पंजाब केसरी, शिवराज राक्षे.
पैसे फिटले.
अरे बापरे, बच गयो.
अतिशय सुंदर कुस्ती. देवा थापा काठमांडू नेपाळ.
हो,
पैसे फिटले आप्पासाहेब, पैसे फिटले.
विरुद्ध अमित लाखा.
पैसे फिटले काठमांडू.
कुस्तीचे आयोजकांचे
ए
मारने का नहीं, मारने का नहीं, कुस्ती कुस्ती के हिसाब से मारने का नहीं, कुस्ती में मारने का नहीं.
अबे क्या कर रहा है तू? मारने का नहीं.
हात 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 वरती नेऊ नका. नाही नाही नाही.
अरे अरे भाई, इधर महाराष्ट्र है, महाराष्ट्र में कुश्ती में मारते नहीं एक मेरे को, कुश्ती खेलते.
ए पैलवान,
ए बाबा, हे काठमांडू नाही.
अरे भाई, घर में जो पहलवान होता है ना, उधर झगड़ा होता है.
काकासाहेब घ्या कोरेगावात.
अरे तो लय बारीक आहे, तुझ्या छातीलाच लागत होय तरी गडी ऐका ना.
तगडी कुस्ती आणि शिवराज राक्षे आपण आखाड्यावरती चला. सोनू कुमार आलेला आहे. नागपटे मैदानी कुस्तीला असले डाव चालत नाहीत महाराष्ट्रात.
महाराष्ट्र में
वेळेनी नियमाने बांधलेली कुस्ती आहे.
हिंदी में बोलो, हिंदी में.
मराठी समजताय उनको सब.
असं आहे होय.
काय डाव मैदानी कुस्तीला चालतात ते मॅट वरती चालत नाही. काय जाऊ सामन्यात चालतात ते मैदानी कुस्तीला चालत नाही. वेळेनी नियमाने बांधलेली कुस्ती आहे. बस.
जल्लोष चालू झालेला.
आप्पा साहेबांच्या चेहऱ्यावरती
हनुमान की.
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
नाही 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 नाही, अजिबात नाही. खाली बसल्या.
आपण जागेवर बसा.
पैसे फिटले.
अहो
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
कुस्ती नहीं हुई, नहीं हुई, नहीं हुआ, नहीं हुआ.
कुस्ती नाही झाली, अजिबात नाही झाली, कुस्ती झालीच नाही.
अरे भाई, नहीं नहीं नहीं
बोल बजरंगबली हनुमान की.
आप्पा रावसाहेब आप्पा झाली का?
नाही झाली, नाही झाली.
नाना सांगतायत रे, बोले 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 बोले, काहीतरी घडणार आहे.
देवा थापा.
पुन्हा समोरासमोर कुस्ती लागली अमित लाखा आणि दुहेरी पट.
अहो अरे बापरे,
हो
अगदी अगदी बरोबर. अरे बाबा.
हो आणि अरे बापरे. शाबास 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 शाबास. अरे बापरे.